नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या पाच गोष्टी बघणार आहोत. तर आपल्याला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर या पाच गोष्टी माणसाने जीवनामध्ये नेहमी जपल्या पाहिजे. तर कोणत्या त्या पाच गोष्टी आहे आणि आपण जर यशस्वी झालो नाही, जर या पाच गोष्टीवरती जर तुम्ही नियोजन ठरवलं आणि या पाच गोष्टी जर तुम्ही माणसापासून लपवल्या, इतरांपासून लपवल्या, तर तुम्ही जीवनामध्ये खरोखर यशस्वी असाल, असं देखील आता या स्वामींच्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. परंतु या कोणत्या पाच गोष्टी आहे, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सर्वात महत्त्वाची पहिली जी गोष्ट आहे, तर मित्रांनो या पाच गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर मी स्वामी सेवक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या स्वामी सेवक चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला स्वामींनी सांगितलेले प्रत्येक संदेश आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, चला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर कोणत्या त्या पाच गोष्टी आहे मित्रांनो, तर जाणून घेऊया. तर चला, तर पहिली जी गोष्ट आहे मित्रांनो, ती गोष्ट म्हणजे अपमान लपून ठेवा. आपल्या कुठं जरी आपल्याला आपला अपमान झालेला असेल तर ती गोष्ट लपून ठेवा. तुमचा जो खाजगीत केलेला अपमान सार्वजनिक करू नये. मित्रांनो, तुमचा कुठे जरी अपमान झाला तर तो तुम्ही सगळ्यांना सांगू नका की माझा इथे अपमान झाला, तिथे अपमान झाला. या गोष्टी तुम्ही लपत चला. दुसरी गोष्ट आहे, परंतु सार्वजनिक अपमान खंबीरपणे सामने सामना जर केला तर या ठिकाणी आपल्याला यश मिळू शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की या ठिकाणी जर तुम्ही प्रत्येक गोष्टी कशा असतात, तर काही लोक ज्या सार्वजनिक गोष्टी असतात तर या गोष्टी आपण काही गोष्टी लपवण्याच्या असतात, काही गोष्टी सांगण्याच्या असतात. तर त्या ज्या तुमच्या कमजोरीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी इतरांना कळून देऊ नका. या गोष्टीपासून जर तुम्ही ह्या गोष्टी लोकांना जर सांगितल्या नाही तर तुमची कमजोरी जी आहे ती लोकांना कळणार नाही. तुमची कमजोरी जर तुम्ही लोकांना सांगितली तर त्या कमजोरीचा अनेक लोक फायदा घेऊ शकतात आणि तुमचं संपूर्ण पितळ उघडं करून तुम्हाला त्या ठिकाणी टोल देखील केल्या जाऊ शकतं. त्यामुळे ह्या कमजोरीच्या गोष्टी देखील तुम्ही इतरांना सांगायच्या नाही. तर मित्रांनो, चौथी जी गोष्ट आहे ती अशी आहे की आपण कमाई उघडी करून दाखवू नये. आपण ज्या गोष्टी कमवतो किंवा आपण कुठल्या माध्यमातून पैसा कमवतो ह्या आपण कुणालाही व्यक्तिगत कोणाला सांगायच्या नाही. कारण की व्यक्तीने आपली कमाई आणि संपत्ती जर उघडी करून दाखवली तर लोकांना त्यावरतून बरेचसे लोकांना वाटतं की हा ह्या माध्यमातून पैसे कमवतो, किंवा मग आपला जर काही व्यवसाय असेल तर लोक त्यावरती टिपाटिपणी करायला सुरुवात करतात. त्यामुळे ह्या गोष्टी देखील लपवणं महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की कर्तृत्व आणि कौशल्य या दोन गोष्टी देखील लपवणं महत्त्वाचं आहे. कारण की तुमच्याकडे जर कलम कला हे ज्या कला असेल एखादी आणि ती कला जर तुम्ही लोकांना दाखवली किंवा कौशल्य जर तुमचं लोकांना दाखवलं तर तुमच्या या कौशल्याचा एखादा पात्र तुमच्या व्यक्तीसोबत शेअर करावा.
कला तुम्ही एखाद्यासोबत शेअर करा, कारण की यामध्ये खरं जर म्हटलं तर कलेनुसार माणूस आज पोट भरतोय आणि ज्याची कला असेल ती तुम्ही सांगू शकता, परंतु तुमचं जे कौशल्य आहे ते लोकांना दाखवू नका. आणि याच्यामध्ये जर पाचवी मुद्दा जर असा आहे मित्रांनो की जे तुम्ही तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयासाठी तुम्ही केलेली मेहनतीबद्दल देखील कोणाला काही सांगू नका, कारण की तुम्ही केलेली मेहनत यावरती देखील लोक काही ना काही गोष्टी उकलत असतात, त्यामुळे ही गोष्ट देखील लपवणं महत्त्वाचं असतं. असं केल्याने तुमच्या जीवनातली जी निराशा आहे मित्रांनो, ती निराशा सगळी संपून जाते आणि तुम्हाला या जीवनामध्ये या पाच गोष्टीचं जर तुम्ही निरंतर जर ध्यान केलं आणि ह्या पाच गोष्टी जर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या नाही तर तुमचं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तर चला, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.